हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. आमचं चाललंय उडीद काढायचं काम. आज एक ना एक माणूस राहणार आहे. कुणाल आहे ती सोनू आहे, अजिंक्य आणि माझी पात पार तिकडे आहे आणि त्यांची पात तिकडे आहे, माझी पात पुढं आहे आणि इकडं पोरं. एक पात लावली सकाळ धरणं, एवढं एवढं झालंय आणि ही एवढ्या लांब राहिले इकडं. अजून अजून एक दोन तीन पातात लांब जाते. पोरं लय पटपट काम करतात. आज श- रविवार आहे ना, त्याच्यामुळं सुट्टी. आज मग सुट्टीच्या दिवशी चालू केलं. आणि पावसाचं टिपकं पण वरनं वरनं चालू, चिखल पण आहे, पाय पण भरतात. उडीद काढून हो का एवढा सगळं बघा मागं सुरुवात केली होती. हो का हे सगळं काढलेलं दिसतंय मागं. इकडं राहिल्यात दोन तीन पाता होत्या ना अजून, पण बाकीचे गेले सर्व. आत्ता वाजल्यात दीड आणि त्यांना आलं काम, ती गेले. तर पोरांनी पण ती गेल्यावर बंद केलं आणि गेले घरी. म्हणले चला आम्हाला पण कंटाळा आला. आणि वरनं पाऊसच पडत होता. हो का पाय पण भरलेले, सारा चिखल झाला आहे. हो का तुम्ही बघता चिखल झाला आहे सगळा. तर चिखल झाला आणि पाऊस त्यात त्या झाडांवर पडतात ना, असं एकदम असं हिहून यायचं. उडदाला जाम असं धरलं ना त्या ह्याला झाडाला का असं एकदम असं हु हिवून यायचं. ती एकदम हात जाम लाल झाला. पोरांच्या पण हाताला फोड बीड येऊन एकदम लाल जरद असे हात झाले. तर हो का असे ते आता आपलं आम आमचं झाल्यात निबार, पण लेकरांच्या हाताला एकदम फोड येऊन एकदम लाल जरद होऊन पार हे झाल्या. ते त्यांच्या हातांची लागले व्हायला आग. तर ती पोरं गेले घरी, मी एकटीच बसले. जायचंय मला पण. वर आहेत मामा पण दिसतात. म्हणलं चला जेवून येऊ आणि राहिलेली ती दोन तीन सारे ती नंतर काढू म्हणलं. आणि पाऊस पण येतोय वरनं. ही अशी माती यायला लागली ना का उडतात बरोबर माती होती आणि बरोबर बाजार कमी होतो मग. हो का अशी पाऊस येतोय वरनं, हो का अशी ढेकळं बरोबर त्याच्या बुडाला लागतं. अजिबात झटकून पण ही माती निघत नाही. त्यामुळं त्यांना म्हणलं होतं मी, तर म्हणलं शितोडा चांगला चालू झाला आहे, पावसाची भुरभुर चालू झाली, बंद झाल्या, आपण उद्या राहिलेला उडीद काढू. तर ते म्हणतात नाही, पाऊस जर आला तर अख्खं तसंच पाणी येऊन सगळं नासतूस होऊन जाईन. त्याच्या प त्याच्यामुळं आपण काय करू, सगळा उडीद काढू आणि टेलरमध्ये कशामध्ये तरी भरून बाहेर काढू आणि तिकडं आल्यावर पाऊस आला तरी त्याला काय होणार नाही, मग ते उडीद करता येईल. तर म्हणलं जरा चला, जसं तुमचं म्हणणं आहे तसं. तर चला मी पण जाते जेवायला आणि जेवण करून राहिलेलं उडीद नंतर काढता काढायला येईल. कोणच नाही. पाणी इकडच्या साईडला तळ आहे, इकडं रस्ता आहे मागं तिकडं. तर चला बाय बाय.